नमस्कार मित्रांनो, welcome back to my channel. आज मी बनवणार आहे सोयाबीन. ती मी माझ्या पद्धतीने बनवणार आहे. सो मी ह्याला साहित्य घेतलेलं आहे. खोबरे खोबरं घेतलंय चिरलेलं, कोथिंबीर घेतली आहे, चार मिरच्या घेतल्यात आणि कांदे घेतले दोन उभेच कापून घेतलेत. साईडला कढई घेतली आणि त्याच्यामध्ये कढईमध्ये आता मी ह्या चिरलेला कांदा टाकते, तो आपण फ्राय करूया. कांद्यातच मी हा चिरलेला खोबरं देखील टाकते. विदाऊट तेलचं मी फ्राय करून घेते. फास्ट गॅस करा, पण जळेल असं फ्राय करू नका. मी एकदम माझ्या पद्धतीने भाजी बनवणार आहे सोयाबीनची. मी सोयाबीन पहिलेच तळून घेतलेत, म्हणजे थोडंसं तेल टाकलंय आणि मस्त असे भाजून घेतलेत कढईमध्ये. ह्याला पाच ते दहा मिनिटं मस्त असं फ्राय करा, थोडंसं गोल्डन कलर येईपर्यंत. आपलं भाजून घेतलेलं आहे खोबरं आणि कांदा. याची पेस्ट करून घ्यायची, जे आपण भाजून घेतलंय त्याची पेस्ट करायची. त्याच्यामध्ये कांदा आणि खोबरं जे भाजलेलं आहे ते मस्त असं बारीक करून घेऊयात मिक्सरमधून काढून. मध्ये मी चार मिरच्या टाकल्यात आणि कोथिंबीर टाकले, ती मग असं त्याची बारकी बारीक पेस्ट करून घेते मी. त्याच्यातच मी लसूण देखील टाकते, ज्या मी सोलले होते लसूण. एक कांदा घेतलेला आहे मी लसूणचा. अशी पेस्ट झालेली आहे. आता मी ह्याचा तडका देणार आहे या पेस्टचा. तुमचे मी तेल ओतले, दोन ते तीन ओतले आणि ह्या तेलामध्ये आता मी ही जी पेस्ट केली आहे ती मी टाकते त्याच्यामध्ये. पेस्ट आता मिक्स करून घेऊयात आपण. दहा ते पंधरा मिनिटं अशी मस्तपैकी तेलामध्ये अशी फ्राय होऊन द्यायचे. त्याच्यामध्ये आता आपल्या घरातले मसाले टाकायचे. एक चमचा घरातला मसाला टाकते मी ह्याच्यामध्ये. धनेपूड टाकते, हळद टाकते याच्यात आणि मिक्स करून घेऊयात आपण हे सगळं. मीठ टाकूया याच्यात. काय झालं आता याच्यात पाणी टाकूयात आपण. टाकूयात तळलेले सोयाबीन आणि उकळी फुटली की आपली भाजी झाली.